श्री स्वामी समर्थ. आईची माया, बाबांची सावली, हीच आहे आपली गुरूंची माऊली. गुरुपौर्णिमेच्या तुम्हा सर्वांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. हॅलो, हाय, नमस्कार. मी संध्या. स्वागत आहे तुमचं माझ्या एक छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर आज आहे गुरुपौर्णिमा. तर गुरुपौर्णिमेनिमित्त तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा गुरुपौर्णिमेच्या, सर्व थोर मोठ्यांना. तर इथं पाहू शकता, गुरुपौर्णिमेचे असं काही नाही की आपण देवळामध्येच गेलं पाहिजे. तर पहिले गुरु हे आपले आई वडील असतात. ते त्यांची पहिली पूजा केली तर आपली देवापर्यंत पोचते ती पूजा. तर देवसुद्धा बोलतो की पहिल्यांदा माता पिताच हे आपले गुरु असतात. तर पहिले गुरु हे माता पिता, दुसरे गुरु हे आपले शिक्षक असतात जे आपल्याला घडवतात. तर गुरुपौर्णिमेनिमित्त आम्ही घरात छोटीशी अशी मुलींनी आमची पूजा हे केली गुरुपौर्णिमेनिमित्त. तर तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा, कारण का आत्ताच.
वडील माझे प्रथम गुरु, त्यांच्यापासून होते माझे अस्तित्व सुरू. गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा.